नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो रात्रीचा शूट करत आहे. तर मी आज रात्री जेवणासाठी स्पेशल माझी आवडती सोयाबीनची भाजी बनवणार आहे आणि रात्री आमचं एक छोटंसं सेलिब्रेशन आहे, तेही या व्हिडिओमध्ये आम्ही कॅप्चर केलं आहे. तर सर्वांनी प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. चला तर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, आत्ता सोयाबीन फॉर्च्यूनची भेटते, म्हणजे अशा पॅकेटमध्ये भेटते, नाही तर पहिल्यांदा सुट्टी भेटायची. तर मी या भांड्यात सोयाबीनमध्ये थोडंसं पाणी घालून भिजवत ठेवलेली. आता ती मला थोडीशी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण बाकीचं जे काम असेल भाजीसाठीचं, कांदा वगैरे कटिंग करायचं ते करून घेऊया. पटकन भाजी शिजवून घेऊया. तर गॅसवर पातेलं ठेवले आहे मी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि अशा प्रकारे 5 ते 10 मिनटं यांना थोडंसं शिजून दे. तो अचानक लाईट गेली आहे, जोरदार पाऊस चालू झाला आहे आणि त्याच्यामुळे आता मला लाईटशिवायच भाजी बनवावी लागणार आहे. वाटण वगैरे करायचं होतं, बघूया आता कसं काय करायला जमते ते की लाईट येते. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता मी कांदा आणि टोमॅटो कट करून ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे भाजून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मिक्सरला लावून त्याचं एक जीव मिश्रण करायचं आहे. मग आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि मी टोमॅटो आहे तो अर्धाच घेतला, कारण की सध्या टोमॅटोचे जे भाव आहेत ते खूपच उंचावत आहेत, त्याच्यामुळे अख्खा टोमॅटो घालायला पॉसिबल नाही आहे. पुरून पुरून बनवावं लागतं आहे. सध्या टोमॅटोचा जो दर आहे तो 80 ते 90पर्यंत असेल. आणि आमचं जे तेल आहे ते आम्ही एक किटलीमध्ये भरून ठेवलं आहे. तर भाजून घेण्यासाठी थोडंसं तेल घालते मी याच्यात. माझ्याकडे तेजपत्ता नाही आहे. सोयाबीन जेव्हा आपण शिजवत होतो तेव्हा त्याच्यामध्ये तेजपत्ता घातल्यावर सुद्धा चांगला असा खमंग असा वास येतो, पण सध्या शिफ्टिंग केल्यामुळे सामान कुठे काय ठेवलं आहे ते लक्षात येत नाही आहे. नेक्स्ट टाईम आपण जेव्हा परत नंतर बनवणार तेव्हा तेजपत्ता नक्कीच घालेन मी.
तुम्ही बघू शकता कांद्याला छान असा आपल्याला जसा कलर पाहिजे तसा कलर आलेला आहे. थोडा वेळ आता टोमॅटो पण भाजून घेऊया. तोपर्यंत इकडे मी मिक्सर वगैरे लावायची तयारी करून घेते.
शिस्तीत राहा बाय.
कांदा आणि टोमॅटो जो होता तो चांगल्या प्रकारे भाजून घेतला आणि आता मिक्सरला लावायचं, त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात ठेवलं आहे आणि शक्यतो ह्याच्यामध्ये कमी पाण्याचा वापर करावा. कांदा टोमॅटोचं मिक्सिंग करून झालेलं आहे. तर इथेच ह्याच कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. पहिल्यांदा आपण जी पेस्ट केली आहे कांदा आणि टोमॅटोची ती फोडणी टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचे मसाले, नंतर शिजवलेली सोयाबीन. थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही, नाहीतर ते येल्लो कलरचं होईल मग. थोडासा गगनगिरीचा मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट, नंतर घरचा जो मसाला असतो तो थोडासा, एक स्पून बस आहे. तर याला पाणी सुटलं, आता थोडंसं गरम पाणी ओतूया. हे तोपर्यंत थोडंसं उकळून येऊ दे. तोपर्यंत मी बारीक कोथिंबीर चिरून घेते. सोयाबीन घातल्यानंतर आपल्याला या भाजीमध्ये टाकायची आहे वरून. याच्यात आपण आता सोयाबीन टाकून घेऊया.
कोथिंबीर आता.
कोथिंबीर त्याच्यावरती नंतर भेटूया आता थोड्या वेळानंतर आपण. याच्यावर आता थोडीशी आपण कोथिंबीर पसरून घेऊया. तर भाजी आमची रेडी झालेली आहे. बघू शकताय मस्त अशी त्याला वाफ सुटली आणि वास पण छान येतोय.
आणि ग्रेव्ही पण टमॅटोची घातल्यामुळे सुंदर अशी झाली आहे. तर मित्रांनो, भाजी माझी तयार करून झालेली आहेच आणि सुंदर अशी झालेली आहे. मी टेस्ट पण केली थोडीशी, जरासं मीठ कमी झालं. तर मंडळी, आता जेवायचं नाही आहे, कारण की त्याच्या अगोदर एक छोटंसं सेलिब्रेशन असणार आहे आमच्या नवीन घरात. कालच आमच्या घराचं ब्राह्मण भोजन झालं. तुम्ही सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलवर जर माझा कालचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजेलच. तोही ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. तर बघूया काय आहे ते सेलिब्रेशन, तुम्हालासुद्धा समजेलच. तर मित्रांनो, आज आहे माझ्या वाढदिवसाचं छोटंसं सेलिब्रेशन आमच्या नवीन घरामध्ये. तर हे सगळं जे डेकोरेशन होतं ते माझ्या छोट्या भावाने आणि मोठ्या बहिणीने केलेलं होतं. अतिशय सुंदर असं केलेलं होतं, त्यांना जमेल तसं. माझ्या आईची खूप इच्छा होती की जेव्हा आम्ही नवीन घरात प्रवेश करणार, ब्राह्मण भोजन झाल्यानंतर माझा वाढदिवस तिथे साजरा करावा. दीपज्योत वगैरे त्यांनी सुंदर अशा प्रकारे सजवून ठेवलेली होती आणि अतिशय आठवणीत राहील, स्मरणीय राहील असा त्यांनी माझा वाढदिवस साजरा केलेला होता. तर या वाढदिवसाला आमच्या फॅमिलीमधील काही जणं आलेली होती, तर मी त्यांची ओळख तुम्हाला या व्हिडिओमधून सांगेनच. हा माझ्या बड्डेचा केक होता, जो सुंदर असा दिसत होता. आणि मला आज अवघी वयाची 20 वर्ष पूर्ण झालेली होती. खरं तर माझा वाढदिवस हा 20 जूनला झालेला होता, पण आम्ही आता उशिरा आमच्या घरामध्ये करतो आहे. तर मी पदस्थानी झालेली होती, म्हणजे बसलेली होती खुर्चीवर मस्तपैकी. थोडेसे फोटो वगैरे काढले. त्यानंतर आई मला ओवाळायला आली. मम्मीने पहिल्यांदा हळद कुंकूचा टीका लावला, नंतर तिने औक्षण करायला घेतलं मला. औक्षण करण्यासाठी तिला सोन्याची अंगठी पाहिजे होती, जी माझ्या डोक्यावरून फिरवून तिला ओवाळायची होती, तर मी पटकन काढून दिली. आणि आज माझा वाढदिवस करण्याचं कारण असं की माझा वाढदिवस हा अगोदर होता 20 तारीखला, त्याच्यामुळे तेव्हा आमच्या घरात ब्राह्मण भोजन वास्तुशांती केलेली नव्हती आणि तेव्हा घरात कोणताही कार्यक्रम करण्यास मान्यता नाही होती, कारण की ते आमच्यात बसत नाही. त्याच्यामुळे ब्राह्मण भोजन झाल्यानंतरच आम्ही आज वाढदिवस साजरा करतो आहे. तर ही माझी छोटी बहीण आहे, जिने हे सगळं सेलिब्रेशन केलं होतं. ही माझी आत्या आहे, जी आमच्याच वाडीत दिलेली आहे. आणि आता येईल ही शीतल आहे, जी माझी बालपणीपासूनची मैत्रीण आहे. आणि साक्षीजीला तर तुम्ही खूप वेळा बघितलं पण असेल. ही माझी मोठी आत्या आहे, जी आमच्यासाठी आलेली होती, म्हणजे आमच्या ब्राह्मण भोजनासाठी मुंबईवरून. आणि हे माझे आजोबा आहेत. आणि आता येते ती आमची मेन मेंबर म्हणजे माझी आजी.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Birthday dear Mansi, happy birthday to you.
Mummy पप्पांसोबत सुंदर असे फोटो काढले दोन तीन. कसं काय वाटलं तुम्हाला माझ्या वाढदिवसानिमित्त केलेले छोटंसं सेलिब्रेशन, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि thank you so much तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तर मित्रांनो, माझा जो वाढदिवस होता तो खरं तर 20 जूनलाच झालेला आहे. त्या दिवशी मला वयाची अवघी 20 वर्ष पूर्ण झाली आणि 21 वर्ष चालू झालेलं आहे. तर एवढ्या वर्षाचा प्रवास जो माझा होता तो अतिशय चांगला होता आणि म्हणजे समजलंच नाही कधी की कधी 7-8 वर्षापर्यंत जेव्हा आपल्याला समज येते, पहिलीत असतो तेव्हा, तेव्हापासून कधी डायरेक्ट 20 वर्ष झाले समजलंच नाही. तर माझ्या आईची खूप इच्छा होती की मला तिने औक्षण वगैरे करावं नवीन घरात गेल्यानंतर, कारण की आम्ही आता दुसरीकडे राहत होतो आणि ब्राह्मण भोजन वगैरे केल्याशिवाय आम्हाला घरात एंट्री नव्हती, म्हणजे काही करायला वगैरे शक्य नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही कालच ब्राह्मण भोजन केले. त्याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. जर कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून माझ्या चॅनलला जाऊन तो व्हिडिओसुद्धा तुम्ही सगळ्यांनी बघा आणि मला असंच भरभरून सपोर्ट करत राहा, साथ देत राहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. काळजी घ्या, शुभरात्री सर्वांना. आता आपण भेटूया लवकरात लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठीक राहा. पावसाचे दिवस आहेत, सो सगळ्यांनी सांभाळून कुठे जायचं असेल तर प्रवास करा. Take care, bye bye.